इचलकरंजी इंडस्ट्रीयल इस्टेट परिसरात ट्रक वळण घेत असताना झालेल्या अपघातात ट्रकच्या चाकाखाली सापडून भोनेमाळ येथील पादचारी वृद्धेचा मृत्यू झाला गौराबाई लगोंडा पाटील वय सत्तर असे त्यांचे नाव आहे या अपघातानंतर ट्रक चालक स्वतःहून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर झाला आहे याबाबतची समजलेली माहिती अशी भोनेमाळ परिसरात राहणाऱ्या गौराबाई पाटील या शनिवारी सायंकाळी औद्योगिक वसाहतीमधून चालत घराकडे निघाल्या होत्या त्या अश्विन कुमार टेक्सटाईल जवळ आल्या असताना त्याच वेळी शाहूपुत्राकडे जाणाऱ्या रस्त्यावर ट्रक वळण घेत होता अचानकपणे ट्रकच्या पाठीमागील चाकात सापडल्या आणि चाक त्यांच्या अंगावरून गेले घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी आरडाओरडा केल्यामुळे ट्रक चालकाने ट्रक थांबविला पण ट्रकचे चाक पाटील यांच्या अंगावरून गेले असल्याने त्यांचा जागेच मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले त्यांच्याकडे मिळून आलेल्या पाकिटात सापडलेल्या फोन नंबर वर, संपर्क साधला असता नातेवाईक दाखल झाले आणि त्यांची ओळख पटली स्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती वाहतूक पोलिसही दाखल झाले घटनेनंतर ट्रक चालक स्वतःहून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झाला असून उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते